विद्यार्थी मित्रांनो, शेकडेवारी या घटकावर आणखीन एक नमुन्याचं उदाहरण आपण पाहतोय. साखरेची किंमत 60% वाढली, घरात साखर किती टक्के कमी वापरावी म्हणजे खर्चात वाढ होणार नाही? या प्रश्नाचं उत्तर सोडवताना मित्रांनो, खर्चात वाढ होणार नाही म्हणजे साखरेची किंमत वाढवण्यापूर्वी जेवढा खर्च होत होता तेवढाच खर्च आता साखरेची किंमत वाढल्यानंतर होईपर्यंत आपण साखर वापरायची आहे. म्हणजे पूर्वी आपण समजा 100 किलो साखर वापरत असू आणि आता भाव वाढल्यामुळे आपण साखर कमी वापरणार आहोत, मग ती साखर नेमकी किती कमी वापरायची हे आपल्याला इथं समजून घ्यायचं आहे गणिताच्या स्वरूपात. 100 किलो साखर आपण वापरत होतो असं गृहीत धरूया आणि उदाहरण सोडवायला सुरुवात करूया. 100 किलो साखर आपण वापरत होतो असं गृहीत धरलं आणि साखरेचा भाव पण 100च रुपये होता असं जर आपण गृहीत धरलं तर साखरेचा भाव वाढण्यापूर्वी आपले साखरेसाठी 10,000 रुपये खर्च होत होते. आपण आता साखरेचा भाव वाढवण्यापूर्वीचा खर्च आपला काढलेला आहे तो किती येतोय? 10,000. आता साखरेचा भाव वाढलाय परंतु आपला खर्च 10,000च करायचा आहे, पण साखरेचा भाव किती वाढलाय? 100 मागं म्हणजे 60% वाढलाय, म्हणजे 100 मागं 60 रुपयांनी वाढून तो किती झालाय? 160 झालाय. किती झालाय तो? 160 झालाय. आणि मग 160 खर्च झाल्यानंतर आपला खर्च करायला परवानगी किती आहे आता? तर आपण आता फक्त खर्च करू शकतो तो म्हणजे 10,000 रुपयांचाच. जर 10,000 रुपयाचा खर्च करायचा असेल आणि किंमत जर साखरेची 60 असेल तर आपल्याला काय करावं लागेल? 10,000 भागिले 160 करावे लागतील आणि 160 भागिले केल्यानंतर या शून्याला हा शून्य जाईल, 16 एके 16, 16 चक्की 96, पहिला 6चा भाग जाईल आपला, 4 उरतील, 4च्या पुढे शून्य घेतल्यानंतर 40 होतील, 16च्या पाळ्यात 40 नाही परंतु 40पेक्षा लहान 32 2 नंबर आहे म्हणून आपण 16 दोन्ही 32 घेतलं, 40मधून 32 वजा केल्यानंतर 8 उरतात, परंतु 8ला 16ने भाग जात नाही म्हणून आपण दशांश चिन्ह देऊन घेतलं आणि दशांश चिन्ह दिल्यानंतर 8च्या पुढे शून्य घेतला म्हणजेच 80 झाले आणि 80ला जर आपण 16ने भागलं तर 16 पंचे 80 अशा पद्धतीनं आपल्याला उत्तर मिळेल. म्हणजे एवढी किलो साखर आपण वापरू शकतो. किती किलो साखर वापरू शकतो? 62.50 किलो साखर आपण वापरू शकतो. म्हणजे आपला पूर्वीचा वापर 100 किलो होता, आता आपल्याला 62 किलोच साखर वापरायला परवानगी आहे, 62.50 किलो साखर वापरायला परवानगी आहे. म्हणजे 100मधून 62.50 वजा करावं लागतील, कारण आपल्याला तेवढी साखर कमी वापरायची आहे. आणि वजाबाकी केल्यानंतर आपलं उत्तर येणार आहे 37.
आणि आपल्याकडे 37 पॉईंट पर्याय 50चा पर्याय पहिला आहे, म्हणजे प्रश्नाचं उत्तर आपल्या येणार आहे पर्याय क्रमांक 1 37.50. विद्यार्थी मित्रांनो, शेकडेवारी या घटकावर आणखीन एक नमुन्याचं उदाहरण आपण पाहतोय. साखरेची किंमत 60% वाढली, घरात साखर किती टक्के कमी वापरावी म्हणजे खर्चात वाढ होणार नाही? या प्रश्नाचं उत्तर सोडवताना मित्रांनो, खर्चात वाढ होणार नाही म्हणजे साखरेची किंमत वाढवण्यापूर्वी जेवढा खर्च होत होता तेवढाच खर्च आता साखरेची किंमत वाढल्यानंतर होईपर्यंत आपण साखर वापरायची आहे. म्हणजे पूर्वी आपण समजा 100 किलो साखर वापरत असू आणि आता भाव वाढल्यामुळे आपण साखर कमी वापरणार आहोत, मग ती साखर नेमकी किती कमी वापरायची हे आपल्याला इथं समजून घ्यायचं आहे गणिताच्या स्वरूपात. 100 किलो साखर आपण वापरत होतो असं गृहीत धरूया आणि उदाहरण सोडवायला सुरुवात करूया. 100 किलो साखर आपण वापरत होतो असं गृहीत धरलं आणि साखरेचा भाव पण 100च रुपये होता असं जर आपण गृहीत धरलं तर साखरेचा भाव वाढण्यापूर्वी आपले साखरेसाठी 10,000 रुपये खर्च होत होते. आपण आता साखरेचा भाव वाढवण्यापूर्वीचा खर्च आपला काढलेला आहे तो किती येतोय? 10,000. आता साखरेचा भाव वाढलाय परंतु आपला खर्च 10,000च करायचा आहे, पण साखरेचा भाव किती वाढलाय? 100 मागं म्हणजे 60% वाढलाय, म्हणजे 100 मागं 60 रुपयांनी वाढून तो किती झालाय? 160 झालाय. किती झालाय तो? 160 झालाय. आणि मग 160 खर्च झाल्यानंतर आपला खर्च करायला परवानगी किती आहे आता? तर आपण आता फक्त खर्च करू शकतो तो म्हणजे 10,000 रुपयांचाच. जर 10,000 रुपयाचा खर्च करायचा असेल आणि किंमत जर साखरेची 60 असेल तर आपल्याला काय करावं लागेल? 10,000 भागिले 160 करावे लागतील आणि 160 भागिले केल्यानंतर या शून्याला हा शून्य जाईल, 16 एके 16, 16 चक्की 96, पहिला 6चा भाग जाईल आपला, 4 उरतील, 4च्या पुढे शून्य घेतल्यानंतर 40 होतील, 16च्या पाळ्यात 40 नाही परंतु 40पेक्षा लहान 32 2 नंबर आहे म्हणून आपण 16 दोन्ही 32 घेतलं, 40मधून 32 वजा केल्यानंतर 8 उरतात, परंतु 8ला 16ने भाग जात नाही म्हणून आपण दशांश चिन्ह देऊन घेतलं आणि दशांश चिन्ह दिल्यानंतर 8च्या पुढे 0 घेतला म्हणजेच 80 झाले आणि 80ला जर आपण 16ने भागलं तर 16 पंचे 80 अशा पद्धतीनं आपल्याला उत्तर मिळेल. म्हणजे एवढी किलो साखर आपण वापरू शकतो. किती किलो साखर वापरू शकतो? 62.50 किलो साखर आपण वापरू शकतो. म्हणजे आपला पूर्वीचा वापर 100 किलो होता, आता आपल्याला 62 किलोच साखर वापरायला परवानगी आहे, 62.50 किलो साखर वापरायला परवानगी आहे. म्हणजे 100मधून 62.50 वजा करावं लागतील, कारण आपल्याला तेवढी साखर कमी वापरायची आहे. आणि वजाबाकी केल्यानंतर आपलं उत्तर येणार आहे 37.50 आणि आपल्याकडे 37 पर्याय 50चा पर्याय पहिला आहे, म्हणजे प्रश्नाचं उत्तर आपल्या येणार आहे पर्याय क्रमांक 1 37.50. आपल्यासोबत विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आणखीन एक उदाहरण आहे. चहा पावडरचा भाव 25% वाढला. घरात चहा पावडरची किती टक्के कपात करावी? कपात करावी म्हणजे कमी करावं, म्हणजे खर्चात वाढ होणार नाही. आता हे उदाहरण सोडवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की या उदाहरणाचा अर्थ असा होतो की साखरेचा असेल, चहाचा असेल किंवा अन्य कुठल्या गोष्टीचा असेल, वाढ होण्यापूर्वी जेवढा खर्च होता तेवढाच खर्च वाढ झाल्यानंतर होणार आहे. म्हणजे आपला वापर समजा पूर्वीचा 100 किलो असेल तर आता काहीतरी कमी करावं लागणार आहे आणि तो नेमका किती कमी करायचा हे यातून आपण काढायचं अपेक्षित आहे. आणि मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा साखरेचा आपला वापर किंवा चहाच्या पावडरचा आपला पहिला वापर एक 100 किलो आहे असं गृहीत धरू आणि चहा पावडरची पहिली किंमत आपली 100 रुपयेच आहे असं गृहीत धरू, म्हणजे आपला खर्च होतोय 10,000. आता आपल्या चहा पावडरची किंमत वाढली आहे, ती किती वाढली आहे, 25% वाढली आहे, म्हणजे 100 रुपये मागं 25 रुपये वाढले, म्हणजे आता चहा पावडरची किंमत आपली 125 रुपये झाली आहे. आपण पहिल्यांदा 100 किलो चहा पावडर घेत होतो, परंतु आता आपल्याला पावडरचा वापर थोडासा कमी करावा लागणार आहे आणि वापर अशा पद्धतीने कमी करायचा आहे की खर्च आपला 10,000 झाला पाहिजे. मग 10,000 खर्च करून 125 रुपये किलोनं आपल्याला किती किलो चहा पावडर मिळते बघूया आपण. आणि मग आपल्याला 125न 10,000ला भागावं लागेल. 125न 10,000ला भागायचं असताना आपल्याला डायरेक्ट भाग जाणार नाही, आपण काय करू, 25न भागूया. 25 पाचा 125, 25 चोक 100 आणि हे पुढे 2 शून्य आले. परत आपण काय करूया, 5न भागूया. 5 एके 5, 5 8 40 आणि 8च्या पुढे हा 0, म्हणजे 80 किलो चहा पावडर आपल्याला 125 रुपयानं घेतल्यानंतर 10,000 रुपये खर्च होणार आहेत. म्हणजे आपण आता साखर चहा पावडर किती वापरायची कमी झाली, तर आपण आधी 100 किलो चहा वापरत होतो, आता 80 किलो आपल्याला वापरायला परवानगी मिळते, म्हणजे 10,000 रुपये खर्च होतोय, म्हणजे 20 किलो आपला वापर कमी झाला. म्हणजे 100 किलो मागं 20 किलो कमी झाला, म्हणजे शेकडा 20% आपल्याला कपात करावी लागणार आहे. आणि मग शेकडा 20% कपात हा आपल्याकडे पर्याय 2 नंबरला आहे. पर्याय क्रमांक 2 अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आणखीन एक उदाहरण आहे. उदाहरण असं आहे, दुधाचा भाव 50% वाढला, घरात दूध किती कमी वापरावे म्हणजे खर्चात वाढ होणार नाही. पर्याय पहिला आहे 50%, दुसरा पर्याय आहे 25%, तिसरा पर्याय आहे 33.13% आणि तिसरा पर्याय आहे 25.33%. 1.3 याचाही अर्थ 0.33 होतो. आता हे उदाहरण सोडवताना आपण परत एकदा आपल्याला समजून घ्यावं लागेल की दुधाचा भाव वाढवण्यापूर्वी आपण समजा 100 लिटर दूध वापरत होतो. आपण दुधाचा भाव वाढवण्यापूर्वी 100 लिटर दूध वापरत होतो असं जर आपण गृहीत धरलं तर, आणि दुधाचा भाव पण 100 रुपये होता असं जर गृहीत धरलं तर आपला खर्च 100 गुणिले 100 10,000 रुपये होत होता. परंतु आता दुधाचा भाव 50% वाढला म्हणजे 100 मागे 50 वाढला, म्हणजे 100 मध्ये 50ची वाढ झाली, म्हणजे आता दुधाचा भाव 150 रुपये झाला. पण आपल्याला प्रश्नात असं सांगितलं किंवा असं विचारले की आता आपल्याला दूध किती कमी वापरावं लागेल म्हणजे खर्चात वाढ होणार नाही, म्हणजे खर्च आपला किती राहणार आहे, 10,000 राहणार आहे. आता दुधाचा भाव किती आहे, 150 रुपये आहे. आपण पहिले वापरत होतो दूध किती, 100 लिटर, पण आता किती कमी वापरावं म्हणजे आपल्याला खर्चात वाढ होणार नाही, म्हणजे खर्च 10,000 रुपये राहील. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, 10,000 रुपये खर्चून आपल्याला 150 रुपये लिटरप्रमाणे किती दूध मिळेल हे काढावं लागेल. शून्याला शून्य गेले, 15 एके 15, 15 सहा 90, 15 सहा 90, उरले 10, 10वर पुन्हा शून्य घेतला म्हणजे 100 झाले आणि त्या 100ला पुन्हा 15 भागलं तर 6 आले आणि परत एकदा आपल्याकडं 10 उरले, 10 उरले, 10ला 15ने पूर्ण भाग जात नाही म्हणून आपण दशांश चिन्ह घेतलं आणि त्याच्या पुढे आपण शून्य घेतला म्हणजे पुन्हा एकदा 100 झाला आणि 100ला पुन्हा एकदा आपण 15नं जर भागलं तर 15 सखे 90, 6चा भाग बसणार आहे आणि पुन्हा पण तेच होणार आहे, 66.66 येणार आहे. म्हणजे आता आपण 66.66 लिटर दूध वापरू शकतो. परंतु पूर्वी आपण दूध वापरत होतो 100 लिटर आणि आता 10,000 रुपयात आपण 66.66 लिटर दूध वापरतोय, म्हणजे आपल्याला दुधाचा वापर ते वजाबाकी केल्यानंतर लक्षात येईल की 33.33 लिटर दुधाचा वापर कमी करावा लागेल. हे 33.33 लिटर आपण 100 मागे कमी केलेत म्हणजे शेकडा वापर आपला कमी किती झाला, 33.33 झाला. आता 33.33 आपल्याला पर्याय 3 नंबरला दिलेला आहे, 33.1/3. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर एक उदाहरण आहे. साखरेच्या भावात पहिल्या वर्षी 20% व पुन्हा दुसऱ्या वर्षी 15% वाढ झाली, तेव्हा 1 किलोग्राम साखरेचा भाव 20.70 रुपये झाला, तर साखरेचा मूळ भाव किती होता? पहिला पर्याय आहे 15 रुपये, दुसरा पर्याय आहे 16 रुपये, तिसरा पर्याय आहे 13 रुपये, चौथा पर्याय आहे 14 रुपये. आता हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, साखरेचा पहिला भाव आपल्याला 100 रुपये मानावा लागेल. 100 रुपये जर आपण मानला साखरेचा पहिला भाव, साखरेचा पहिला भाव जर आपण 100 रुपये मानला तर पहिल्या वर्षी 100 रुपयाची साखर 120 रुपयाला झाली. दुसऱ्या वर्षी पुन्हा तो 15% वाढला, मग दुसऱ्या वर्षीची वाढ मात्र कशी असणार आहे, 100ला 15 तर 120ला किती, एक्स मानून आपण दुसऱ्या वर्षीची वाढ काढणार आहोत. दुसऱ्या वर्षीची वाढ काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 120 गुणिले 15 करावं लागेल आणि भागिले 100 करावं लागेल, म्हणजे एक्सची किंमत मिळेल. एक्सची किंमत मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मग 120 गुणिले 15 भागिले काय करावं लागेल, 100 करावं लागेल. ह्या शून्याला हा शून्य घालवला, 5 त्रिक 15, 5 दुने 10, बे एक बे, बे सही 12, इथं 6 आणि हे 3 आलं, म्हणजे 18 रुपयाची वाढ पुन्हा झाली. म्हणजे 120 रुपयाच्या मागं 15% वाढ झाली 18 रुपयाची, म्हणजे 120 अधिक 18 रुपये झाले, म्हणजेच दुसऱ्या वाढीनंतर त्याची किंमत किती होणार आहे, 100 रुपयाची 138 रुपये होणार आहे. मग हे उदाहरण आता आपण पुढे आपल्याला मूळचा भाव काढायला दिले आणि आता भाव झाला 20 रुपये 70 पैसे. मूळची किंमत आपण 100 रुपये मानली होती, परंतु 20% वाढ आणि नंतरची 15% वाढ धरता साखरेची वाढ किती व्हायला एकूण, तर वाढीनंतरचा भाव 138 रुपये आला आहे. मूळचा भाव आपल्याला माहीत नाही, मूळचा भाव परत आपण एक मानू, परंतु वाढीनंतरचा भाव आपल्याला माहीत आहे, तो झाला आहे आपला 20.70. आणि मग ह्या एक्सची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या दोन्हीचा गुणाकार करावा लागेल आणि भागिले 138 करावं लागेल. मग ती क्रिया करण्यासाठी आपण काय करू, हा भाग थोडासा पुसून घेऊ, इरेज करू आपण तो भाग इरेज करूया आणि तिथं आपण ते सोडवूया. आपल्याला जागा थोडीशी कमी पडते.
आता आपल्याला ही क्रिया करायची की बाबा 100 गुणिले 20 रुपये 70 पैसे, 100 गुणिले 20 रुपये 70 पैसे, 100 गुणिले 20.70 भागिले 138 करायचं आहे. परंतु या 100नं या 20.70ला गुणल्यानंतर काय होणार आहे, तर हा दशांश चिन्ह निघून जाणार आहे आणि संख्या आपल्याला राहणार आहे 20.70 च्या ऐवजी 2070 राहणार आहे. आणि मग 2070 भागिले 2070 भागिले 2070 हे कसं आलं, तर 100चा आणि 2070चा गुणाकार केल्यानंतर ह्या 2070च्या पुढे 2 शून्य येणार आणि 2 घरानंतरचं दशांश चिन्ह होतं, त्याच्यामुळे ते दशांश चिन्ह निघून जाणार आहे आणि खाली 138 राहणार आहे. तर यांचा भागाकार आपल्याला करावा लागेल आणि भागाकार केल्यानंतर आपल्या थोडंसं असं लक्षात येईल, इथं एकक स्थानी 8 आहे आणि इथं एकक स्थानी 0 आहे, पूर्ण भाग जाणार आहे. म्हणजे 8ला कोणत्या संख्येनं गुणल्यानंतर एकक स्थानी 0 येऊ शकतो, तर 8ला 8 पंचे 40, 5 न गुणल्यानंतर 0 येऊ शकतो. म्हणजे एकक स्थानी 5 असणारे संख्या हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या उत्तरापर्यंत आपण येऊन पोहोचतोय, तरी पण आपण बघूया की हेच उत्तर आपलं बरोबर आहे का. तर याला आपण 2 न भाग देऊया. 2 न भाग दिल्यानंतर 1 0 3 5 असा भाग जाईल. बेसाही 12, 1 उरलं, 92 18, 69चा भाग गेला. आता 23 न 69ला भाग जातोय, 23 न 1035ला भाग जातोय का बघावं लागेल. 23 त्रिक किंवा ह्याला 3 न भाग झाला, वरच्याला भाग जातोय का बघूया. 23 त्रिक 69, म्हणून इथं 23 3 न भागल्यानंतर 69 आलं, याला 3 न भागूया, 3 त्रिक 9, उरलेले 1, 3 चौक 12, उरलेले 1, 15 झाले, 3 5 15. आता 23 आणि 345चा भाग करावा, 23 1 23, 23 1 23, उरलेले 11 आणि 11च्या पुढे 5 घेतले ते 115 झाले, 23 5 15, म्हणजे 2070 भागिले 138 केल्यानंतर उत्तर आपलं 15 आलं. आणि जे अंदाजे आपण पहिल्यांदा काढलं होतं, अंदाजे म्हणजे निव्वळ अंदाज केला होता, आपण अंदाज काय केला होता, इथल्या एकक स्थानचे 8 आणि इथल्या एकक स्थानचे 0 हा भागाकार जर पूर्ण अंकात येणार असेल तर 8ला किती न गुणल्यानंतर 0 येतं, तर 8ला 5 न गुणल्यानंतर 0 येतं. या पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर काढलेलं आहे. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर उदाहरण असं आहे, एका वस्तूची किंमत 10% वाढवली असता तिची विक्री 10% कमी होते, तर एकूण उत्पन्नात कितीचा फरक पडेल? पहिला पर्याय आहे 10% वाढ, 1% वाढ, 10% घट, 1% घट. विद्यार्थी मित्रांनो, हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्या वस्तूची विक्री 100 रुपयाला होत होती असं गृहीत धरावं लागेल आणि वस्तूंचे नग म्हणजेच वस्तू एकूण 100च विकल्या होत्या असं विकल्या जात होत्या असं गृहीत धरावं लागेल. म्हणजे विक्रीची किंमत 10,000 होत होती किंवा व्यवहार हा पूर्णपणे 10,000च होता असं म्हणावं लागेल. परंतु आता काय झालं की 100 रुपयामागं त्या वस्तूची किंमत 10% वाढले, 10% वाढल्या म्हणजे 100 मागं 10 वाढलेत. आता नवीन किंमत 110 झाली, परंतु किंमत वाढीचा असा परिणाम झाला की पूर्वी 100 लोक ती वस्तू खरेदी करत होते किंवा वस्तू 100 विकल्या जात होत्या, परंतु आता 10% त्याच्या विक्री कमी झाली, म्हणजे 100 मागं 10 कमी झाले, म्हणजे 100 मधून 10 वजा केले असता 90च वस्तू विक्री चाललेल्या आहेत. म्हणजे आताचा व्यवहार आपला होतोय 0ला 0 दिले, 0ला 0 दिले, 11 9 99. आताचा आपला व्यवहार होतोय 9,900 रुपयाचा, पूर्वीचा व्यवहार होता आपला 10,000 रुपयांचा. म्हणजे व्यवहारात काय झाले, 10,000 मधून आपल्याला 9,900 वजा करावे लागतील आणि 9,900 वजा केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की 100 रुपये आपली घट झाली आहे. परंतु आपल्याला शेकडा घट विचारलेले आहे, कारण टक्केमध्ये पर्याय दिलेत आणि मग टक्केमध्ये पर्याय दिले असतील तर आपल्याला ते काढण्यासाठी काय करावं लागेल, तर ही घट किती मागं आहे, 10,000 रुपया मागं आपली घट आहे ही 100 रुपये, 10,000 रुपयामागं 100 रुपये कमी झालेत, तर मग 100 रुपयामागं किती कमी झाले असते, ते म्हणजे शेकडा घट असणार आहे. मग आपण या 100साठी हे वरचे 0 कमी केले, इथलेही 2 शून्य कमी केले, म्हणजे 100 मागं 1 रुपयाची घट झाली असती. म्हणजेच आपण दुसऱ्या शब्दात म्हणू शकतो 1% घट झाली असती. पर्याय क्रमांक 4 हा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.